चंद्रभागा नदी पात्रात वाढ झाल्याने पंढरपुरातील जुने पूल पाण्याखाली. पंढरपूरमधील चंद्रभागा नदीपात्रात पाण्याच्या पातीत झपाट्याने वाढ होत असल्याने पंढरपूर परिसरातील छोटे मोठे पूल, दगडी पूल पाण्याखाली गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भक्त कुंडलिकाचे मंदिर व चंद्रभागा वाळवंटातील छोट्या मोठ्या समाधी व छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेल्याचे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. चंद्रभागा नदी काठाच्या ग्रामस्थांना, नीरा नदी काठाच्या ग्रामस्थांना, भीमा नदी काठाच्या ग्रामस्थांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवश्यक त्या सूचना करण्यात येत आहेत. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात 1,26,000 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला असून उजनी धरणातून बोगदा 900 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. सीना माढा उपसा 105 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. दहिगाव उपसा 100 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे आणि मुख्य कालव्यासाठी 500 क्युसेक विसर्ग असा सोडण्यात येत आहे. सर्वाधिक भीमा नदी पात्रामध्ये सोडलेल्या विसर्गामुळे चंद्रभागा पात्रामध्ये पाण्याच्या पातीत झपाट्याने वाढ होत असल्यामुळे चंद्रभागा आणि भीमा नदी, नीरा नदी पात्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. AS news मराठीसाठी मी अमोल साठे, पंढरपूर.